गंगापूर नगराध्यक्षपदासाठी चौरंगी लढत अटळ, मोठी राजकीय रणधुमाळी. गंगापूर नगरपालिकेच्या आगामी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत यंदा चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक राजकारणातील चार प्रमुख गट आणि त्यांचे निष्ठावान उमेदवार या प्रतिष्ठेच्या जागेसाठी आमनेसामने येण्यास सज्ज झाले आहेत. यामुळे शहरातील निवडणुकीचे वातावरण तापले असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. प्रमुख पक्षांमध्ये रस्सीखेच. सत्ताधारी पक्ष, उदा. भाजप, शिवसेना. सध्याच्या सत्ताधारी पक्षाकडून विद्यमान आमदार, नेते यांच्या समर्थकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पक्षाची स्थानिक ताकद आणि विकास कामांचा मुद्दा घेऊन ते मैदानात उतरतील. प्रमुख विरोधी पक्ष, उदा. राष्ट्रवादी काँग्रेस. विरोधी पक्षाकडून प्रभावी आणि अनुभवी नेत्याला संधी दिली जाऊ शकते. सत्ताधारी पक्षाच्या गैरकारभारावर लक्ष केंद्रित करत ते मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतील. अपक्ष आणि स्थानिक आघाड्यांची भूमिका महत्त्वाची. या निवडणुकीत दोन प्रमुख अपक्ष उमेदवार किंवा स्थानिक आघाड्यांचे प्रतिनिधी मोठी भूमिका बजावण्याची चिन्हे आहेत. पहिला गट, शहरात स्वतःचा मोठा जनसंपर्क असलेला, परंतु पक्षांच्या राजकारणापासून दूर राहणारा एक प्रभावी चेहरा निवडणुकीत उतरू शकतो. शहराचा विकास हा त्यांचा मुख्य अजेंडा असण्याची शक्यता आहे. दुसरा गट, स्थानिक पातळीवर सामाजिक काम आणि संघटनात्मक बांधणीच्या बळावर एक तरुण, नवीन चेहरा आव्हान उभे करू शकतो. तरुण मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. चार प्रमुख उमेदवारांमध्ये मतविभागणी झाल्यास निकाल अनपेक्षित लागण्याची शक्यता आहे. प्रत्येक